छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर औरंगजेब पाच लाखाच्या फौजेनिशी महाराष्ट्रात आला. मराठ्यांची खरी ताकद इथले गडकोट आहेत. त्यामुळे एक एक गडकोट जिंकून घ्यावा म्हणजे दख्खन आपोआप आपल्या आधिपत्याखाली येईल. पण आपल्या महाराजांची दूरदृष्टी किती अफाट पाहता. गडकोटच असे मजबूत बांधून काढले की एक एक किल्ला निदान एक एक दोन दोन वर्ष तरी कडवी झुंज देईल. परंतु महाराजांचे गडकोट अतिशय कमी सैनिक असून देखील लाखोंच्या फौजेला सहा सहा वर्ष झुंजत ठेवले आणि किल्ले अजिंक्यच राहिले. असाच नाशिकमधील एक अतिशय प्रसिद्ध आणि अजिंक्य असा ramshej किल्ल्याची आज आपण माहिती घेणार आहोत. ramshej killa हा नाशिक शहराच्या उत्तरेला चौदा किलोमीटर अंतरावर आहे. गडाच्या पायथ्याशी असणाऱ्या नाशिक पेठ मार्गावरील आशेवाडी ह्या गावातून किल्ल्यावर जायला मळलेली वाट आहे.
आजचा आपल्याला ट्रेक करायचा आहे तो ramshej killa, जो की मराठ्यांच्या इतिहासातील खूप महत्त्वपूर्ण किल्ला आहे. आणि हा पाठीमागच्या बाजूला माझ्या पाहू शकता. तर आता निघालो आहोत आम्ही हे जे पायथ्याचं गाव आहे या ठिकाणी गाडी लावून आत्ता ramshej किल्ल्याकडे निघालो आहोत. तर एक अर्ध्या तासाची वाट आहे आणि पाहूया ramshej किल्ल्याची आज पूर्णपणे माहिती घेऊया. चला
ह्या किल्ल्याबद्दल अशी आख्यायिका सांगितली जाते की येथे श्रीराम जेव्हा श्रीलंकेकडे जात होते तेव्हा येथे त्यांनी काही काळ वास्तव्य केले होते. त्यामुळेच गडाचे नाव ramshej असे ठेवण्यात आले असावे. गडाच्या पायथ्याशी पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. याच ठिकाणी गडाचे माहिती फलक देखील आपल्याला पाहायला मिळतात. येथून मळलेली पायवाट आपल्याला गडावर घेऊन जाते. मला हरिहर गडावर भेटलेले नवीन मित्र आज पुन्हा एकदा आमच्या सोबत ramshej किल्ल्यावर देखील सोबत आले.
चल.
सह्याद्रीमध्ये फिरण्यासाठी ऑक्टोबरसारखा महिना नाही. सगळीकडे हिरवळ, मोकळे आभाळ, जणू स्वर्गच.
तर अशा प्रकारे पाऊलवाट ही चालू झालेली आहे आणि गड खूप जास्त काही उंच नाही आहे, परंतु थोडीशी दमछाक करणारी वाट आहे, पाऊलवाट आहे आणि आपण एक पंधरा ते वीस मिनिटातच गडावर जाऊन पोहोचू. हा पूर्णपणे दिंडोरी तालुक्याचा परिसर आहे.
गडावरील राम मंदिरामधील भजन संगीताचा आवाज कानावर येत होता. पंधरा ते वीस मिनिटाच्या चढाईनंतर आपण मंदिराच्या जवळ येऊन पोहोचतो. थेट मंदिराकडे न जाता उजव्या बाजूच्या गुहेकडे गेलो.
कातळात खोदून काढलेल्या या लेण्यात महादेवाची पिंड आणि नंदीची मूर्ती होती आणि पिंडीवर कातळातून पडणाऱ्या पाण्याचा जलाभिषेक होत होता. दर्शन घेऊन राम मंदिराकडे निघालो. प्रभू श्रीरामाचे मंदिर म्हणजे एका कातळात खोदून काढलेल्या गुहेत ते आहे. प्रभू श्रीराम दंडकारण्यात वनवासाला असताना या ठिकाणी विश्रांती घेतली होती अशी पौराणिक कथा येथे प्रचलित आहे. प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामातेची मूर्ती अतिशय सुंदर आहे. मंदिराच्या बाजूला पाण्याची टाकी आहे, त्यातील पाणी पिण्यायोग्य आहे.
राम मंदिराचं दर्शन घेऊन आता आपण मुख्य प्रवेशद्वारापाशी आलो आहोत आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती गेल्यानंतर आपण गडाच्या वरती येऊन पोहोचतो.
गडाचे मुख्य प्रवेशद्वाराची पडझड होऊन काहीसे अवशेष त्याचे शिल्लक आहेत. समोरच आपल्याला दरवाजा सदृश वास्तू दिसते. येथे उतरून पाहिले असता तेथे कातळात खोदून काढलेली मोठी टाकी पाहायला मिळते.
आहे ना,
गड पूर्व पश्चिम पसरलेला आहे. गडाच्या पूर्व बाजूला चालत राहिलो. समोरच काही टाक्यांचा समूह पाहायला मिळाला.
आज आपली मोहीम आज रामशेजवर आलोय आपण. काल आपण हरिहरगड बघितला, तसंच आज ramshej बघणार आहोत. त्यातली एक टाकी ही याच्यात कायम पाणीच आहे, अजून पण पाणीच आहे. पहा तुम्ही, थोडं दूषित आहे. तिचा आकार पण आता तलवारीसारखा दिसतोय मला. तिचा आकार तलवारीसारखा आकार नाही काय बघा,
हा रे
असं आहे. आता इथे पण आपल्याला एक पाण्याची टाकी दिसली. तर त्या काळात महाराजांच्या मावळ्यांचं बुद्धिकौशल्य किती असावं की पावसाचे ते दूषित पाणी, ते पावसाचं दूषित पाणी या स्वच्छ पाण्यात जाऊ नये म्हणून त्यांनी एक इथून अशी चारी केली चारी बाजून आपण पाहू शकतात. या चारीमुळं दूषित पाणी आत जाऊ शकत नाही, म्हणजे ते जे आपलं स्वच्छ पाणी ते दूषित होऊ शकत नाही. म्हणजे इंजिनियरपेक्षा पण जास्त बुद्धिकौशल्य त्या लोकांमध्ये होतं त्या काळातल्या.
पूर्व दिशेला फडकणारा भगवा लक्ष वेधत होता. या ठिकाणी मोठा भगवा ध्वज उभारण्यात आला आहे. समोरच्या कड्यावरून खाली पायथ्याचे गाव आशेवाडी तसेच नाशिक जिल्ह्यातील बराच परिसर आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, टेहळणी बुरुज पाहून आता आपण बालेकिल्ल्याच्या दिशेने निघालो आहोत. तर पाहूया बालेकिल्ला आणि त्या बाजूचा परिसर. त्या ठिकाणी हत्ती दरवाजा, अजून बऱ्याच गोष्टी आहेत पाहण्यासारख्या, तर आपण त्यापुढे पाहून घेऊया.
येथून आम्ही हत्ती दरवाजाकडे गेलो. पूर्णपणे कातळात खोदून काढलेल्या पायऱ्या आणि दरवाजा गडावरील स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो. आदल्या दिवशीच हत्ती दरवाजाला नवीन लाकडी दरवाजा बसवण्यात आला होता.
छत्रपती शिवाजी महाराज के हर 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 हर
जय महादेव, महादेव.
हत्ती दरवाजा पाहून आम्ही गडाच्या बालेकिल्ल्याकडे निघालो. जाताना एक मोठा तलाव आणि त्याच्या बाजूलाच खडकातील टाक्यांचा समूह पाहायला मिळतो. यालाच गणेश कुंड देखील म्हणतात. येथे लावण्यात आलेल्या दिशासूचक पाटीवरून आम्ही चोरखिंडीकडे निघालो. चोरखिंड म्हणजे चोर दरवाजा किंवा चोरवाट, ज्याचा उपयोग लढाईमध्ये रसद पुरवणे किंवा कठीण प्रसंगात ये जा करण्यासाठी केला जात असावा. किल्ला सहा वर्ष अजिंक्य ठेवण्यात या वाटेचा भरपूर उपयोग झाला असावा.
आपण आता ज्या वाटेने आलो ती वाट म्हणजे चोर वाट. जर या गडाला कोणी जर शत्रूने जर वेढा दिला असला तर आपण धान्य कुठून आणायचं, शस्त्रसाठा कुठून आणायचा, तर त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या अशा चोरवाट बनवल्या जायच्या की ज्याच्याने आपण धान्य गडावर पोहोचू शकतो, म्हणून या वाटांचा उपयोग केला जात होता.
धन्यवाद.
चोरवाट पाहून आम्ही बालेकिल्ल्याकडे निघालो. पुन्हा एकदा पाण्याच्या टाक्यांचा समूह पाहायला मिळाला.
चलो आगे.
येथून आम्ही पाऊल वाटेने बालेकिल्ल्यावर येऊन पोहोचलो. या ठिकाणी किल्लेदार वाड्याचे काही अवशेष पाहायला मिळाले.
थोडेसेच अवशेष शिल्लक आहेत मित्रांनो या ठिकाणी.
येथून थोडं पुढे चालत गेल्यावर भवानी मंदिराकडे आपण येऊन पोहोचतो. भवानी मंदिराच्या डाव्या बाजूला महाराजांचे खूप छान स्मारक बसवण्यात आले आहे. मंदिरातील भवानी मातेची मूर्ती पुरातन आहे.
दर्शन घेऊन तेथे बसलेल्या बाबांच्या गप्पा ऐकल्या.
तो प्रकार की जिंदगी पौधे में बड़े बड़े पहाड़ भी खुदाई करके गए महाराज। कितनी प्रकार की प्रभु देखो ठाकुर जी की सब कैसी लीला है। कहाँ रावण बैठता है, कहाँ राम बैठते और हम कहाँ बैठते जिंदगी लेके। बात अलग हो जाता है, हमारी बात नहीं आना चाहिए, फिर भी हम कह देते हैं प्रभु, है कि नहीं महाराज। जिंदगी जिंदगी मात्र के ही कुछ सोचने की मांगता है ठाकुर जी। जब हम कहते हैं प्रभु ठाकुर जी शिवाजी महाराज तो इच्छा रखे थे, जबकि मैं भी सही रहूँ, मेरे बाल बच्चा भी सही रहे, है कि नहीं प्रभु। तो हम भी आते, हम भी वही करते, अरे मैं भी सही रहूँ, जो भी आते वो भी सही रहे, है कि नहीं प्रभु। तो उसी हिसाब से हम उनकी इच्छा को ये करते, वो ये नहीं कहते कि नहीं मैं रहूँ और सब भाग जाए।
आप यही रहते हो क्या?
हाँ महाराज,
यही रहते हो कब से?
हो गई महाराज, ऐसे कोई ठिकाना है। एक दिन की जिंदगी महाराज सौ साल में बिताना पड़ता है। एक दिन रहना जो होता है, सौ साल रहना भी वही होता है महाराज। एक जगह में रहोगे तो भी जाओगे, है कि नहीं, यात्रा करोगे तो भी जाओगे, तो ऐसे कोई बात ही नहीं है महाराज। एक ही दिन एक ही रात आता है, बस उसी को जिंदगी भर भोगना है, है कि नहीं प्रभु। नाम है मंगलदास महाराज।
अच्छा.
हाँ, गुरु की नाम है रामदास जी महाराज, है कि नहीं प्रभु।
या ठिकाणी चुन्याचा घाणा आहे मित्रांनो, परंतु खूपच जास्त गवत वाढले, त्यामुळे तो काय आता दिसणार नाही व्यवस्थित.
गडावरील सर्व परिसर पाहून आम्ही गड उतरायला घेतला.